पारितोषिक पुढील प्रमाणे श्री सन्माननीय रमेश कानडे, सन्माननीय रमेश कानडे आमचे रमेश काका बंधू काका यांच्याकडून मावती मावशीच्या अभिनयासाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने त्यांचं नाव घ्यायचंय रमेश रमेश कानडे.
हांड्यावर अंडे सात, त्यावर ठेवली परात. हांड्यावर अंडे सात, त्यावर ठेवली परात. परातीत होते कापे गरे, परातीत होते कापे गरे.
रमेशराव
रमेशराव दिसतात बरे, पण मला नादेतील तेव्हा खरे.
तसेच सिद्धेश कांगणे गाव देवळे साखरपा यांच्याकडून मावशीसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलं. त्यांचंही मावशीने नाव घ्यायचंय सिद्धेश कांगणे.
समोर होता वाडा, त्यात होत्या गाई जर्शा. समोर होता वाडा, त्यात होत्या गाई जर्शा. सिद्धेशरावांचं नाव घेते मी त्यांची अर्ची आणि सिद्धेशराव माझ्या परशा.
तसेच श्री सन्माननीय राजेंद्र लाड राजेंद्र लाड काका यांच्याकडून मावशीसाठी दोनशे रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. त्यांचंही मावशीने नाव घ्यायचंय राजेंद्र लाड.
एक कप चाय त्यात टाकली खारी, एक कप चाय त्यात टाकली खारी.
राजेंद्र लाड.
अहो राजेंद्रराव, त्या खारीपेक्षा आहे ना जल्लद तुमचं नानकेटच लय भारी.
तसेच अतुल अतुल यांच्याकडून मावशीसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचंही मावशीने नाव घ्यायचंय अतुल.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर, इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर.
अतुल.
अतुलरावांचं नाव घेते मी त्यांचीच लवर.
तसेच अतुल बर्वे उर्फ सत्या अतुल बर्वे उर्फ सत्या सत्या यांचं नाव घेण्यासाठी मावशी सत्या यांच्याकडून मावशीने नाव घेण्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय, तरी मावशीने त्यांचं नाव घ्यायचंय सत्या.
फेटावर फेटा भगवा फेटा, फेटावर फेटा भगवा फेटा. अहो सत्यराव, ही मावशी आवडली असेल ना तर वडिलाच्या नाक्यावर येऊन भेटा.
तसेच प्रतीक लाड प्रतीक लाड यांच्याकडून देखील मावशीसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. त्यांचंही मावशीने नाव घ्यायचंय प्रतीक लाड.
काचेच्या बशीत बदामी हलवा, काचेच्या बशीत बदामी हलवा.
प्रतीक.
अहो प्रतीकराव, आधी तुमच्या पहिल्या बायकोला घालवा आणि मग मला बोलवा.
तसेच महेश कानडे, महेश कानडे उर्फ गोट्या यांच्याकडून देखील मावशीसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलं. ते मावशीवर जामच फिदा झालेले दिसत आहेत. त्यांचंही मावशीने सुंदर असं भन्नाट असं नाव घ्यायचंय. महेश उर्फ गोट्या.
देवेनेची साडी संग्रामची बॉडी, देवेनेची साडी संग्रामची बॉडी, त्यांचे सुखाचे क्षण.
गोट्या. महेश उर्फ गोट्या.
अहो महेशराव, तुमच्यासाठी काय पण, केव्हा पण आणि कुठे पण.